नमस्कार मित्रांनो, नाही म्हणजे ज्यांना ज्यांना वाटतंय की मनोज जरांगे युद्ध जिंकलेत पण तहा ठरलेत, त्या सगळ्यांसाठी एक मेसेज पुरेसा आहे की अजूनही मनोज जरांगेंनी हाताचं राखून ठेवलंय. मनोज जरांगे यावेळीही हाताचं राखून खेळताय. जसं मी सांगते की ज्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्यासोबतच्या उपसमितीतील इतर मंत्री मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आले होते, त्या अगोदरची टाईमलाईनच अशी होती की सर्व ठरवून एका केंद्रावरती आणून ठेवलं होतं, ज्याला जर आपण तरचा ऑप्शन नव्हता, त्याला फक्त दोन पर्याय होते आणि त्या दोन पर्यायापैकीच एक पर्याय मनोज जरांगेंना निवडायचा होता. आणि त्याच वेळी चालाकी का होईना चालाकी की होईना मात्र मनोज जरांगेंनी तो पर्याय निवडला. जिथे एक तर अशी परिस्थिती होती की कायद्यानुरूप हायकोर्टाचा इशारा घेऊन आपल्या लोकांवरती, मराठा समाजांवरती लाठीचार्ज झाला असता असं मनोज जरांगेंना वाटत होतं, किंवा मग कायदा आणि सुव्यवस्थेचा कारणास तो आणखी काही मोठा आंगडोम झाला असता, उठला असता. मग हे सगळं सुरू असतानाच ज्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हातात घेऊन आलेले मसुदा आणि त्यात तुम्हाला जर काही त्रुटी आढळल्या असतील तर ते आम्हाला सांगा आणि आमच्या आत्ताच्या आत्ताच सरळ करायला आम्ही तो तयार आहे, असंही विखे पाटलांची भूमिका होती. आणि मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला होकार यामध्ये दोन ट्विस्ट असे होते की ज्यात 7 पैकी 5 मागण्या मान्य झाल्या, त्यातील 2 मागण्या ज्या पेंडिंग आहेत त्या 2 मागण्याच्या बळावरती अजूनही मनोज जरांगे पाटील हाताचं राखून खेळताय. एक मराठा आणि कुणबी एकच आहे या संदर्भात GR लागू करण्यासाठी 2 महिन्याचा वेळ मागितला गेला आहे. सगळे सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशावरती 8 लाखांच्या हरकती आल्यात. या संदर्भात 15 दिवस ते 1 महिन्याचा वेळ घेतलेला आहे, तो सरकारने मागितला आहे, म्हणजेच तो वाढीव वेळ 1 ते 2 महिन्याला भेटलेला आहे. त्यामुळे या GR मध्ये ज्या ज्या काही त्रुटी म्हणता येईल, आणि मी म्हणत नाही की हा GR सगळा फसावा आहे, मी सांगते की या GR मध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटीवरती तुम्हाला बोलता येऊ शकतं का. आणि त्याचबरोबर काल राधाकृष्ण विखे पाटील मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये गेले होते. त्याही वेळी राधाकृष्ण विखे पाटील तेच म्हटले होते की तुम्हाला यामध्ये ज्या काही त्रुटी जाणवत असेल त्या त्रुटी सुधारून आपण नवीन GR द्यायला तयार आहोत. आता ज्यांना कोणाला GR संदर्भातील काहीही प्रश्न असतील त्यांनी थेट माझ्याशी भिडावं, असंही राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगून एक सरसकट मराठ्यांच्या बाजूचे स्टँड घेणारा नेता म्हणून स्वतःला प्रोजेक्ट केला. आता मनोज जरांगे यांनी सांगतील की मी अभ्यासकांची बैठकी बोलवली होती, पण मात्र कोणीही अभ्यासक यायला तयार नाही. मनोज जरांगेंनी भर आंदोलनामध्ये जे अभ्यासकांविषयी भाषा वापरली ती आक्रमक पवित्रा त्यांच्या विरोधामध्ये घेतला, ते बघता आता अभ्यासक मनोज जरांगेंसोबत भिडायला तयार नाही. सध्याचं स्टेटमेंट एवढंच आहे की आता जर हा विषय राजकारणाचा होणार असेल आणि क्रेडिट जर कोणा एका नेत्याला, एका पक्षाला जर जाणार असेल तर त्यावरती विरोधक हा स्टँड घेणारच आहे. छगन भुजबळ गेल्या 4 ते 5 दिवसापासून अस्वस्थ आहे आणि बरोबरच छगन भुजबळां म्हणताय की त्यावेळी उपसमितीचा काही निर्णय झाला त्या संदर्भात आम्हाला इतकीशीही माहिती नव्हती, तो आपल्याला विश्वासात न घेता काढलेला GR होता आणि त्यामुळे मी नाराज आहे. मराठ्यांकडून म्हणतात आणि वकिलांशी बोलतो आणि मग जे कळलं की GR मध्ये त्रुटी काय, ओबीसी म्हणतात की आम्ही वकिलांशी बोलतो, मग कळलं की GR मध्ये त्रुटी आहे. आता या सगळ्याच गोष्टी एकंदरीतच जर आपण बघायला गेलो तर याचे परिणाम काय काय आणि कसे होतील हे सांगू शकत नाही, हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार. आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील याही वेळी हाताचं खेळताय, खरं तर 100% ते हाताचंच खेळताय. त्यांचे सगळे परिणाम जे आहेत ते एकतर सरळ होतील एकतर उलटे होतील. 2 महिन्याच्या कार्यकाळामध्ये राधाकृष्ण विखेंनी आत्ताच म्हणजे आंदोलन संपलं तेव्हा म्हणताय की आंदोलन गुंडाळण्यासाठी आणि आंदोलन उरकवण्यासाठी एक कागद जो आहे तो मनोज जरांगे यांच्या हातावर दिला. त्याला प्रतिउत्तर म्हणून राधाकृष्ण विखेंनी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि सुधारित GR वरती आपण काम करू, ज्यांना ज्यांना GR संदर्भात प्रश्न असतील ते प्रश्न आम्ही सोडायला तयार आहोत, मी त्यांना तो तोंड द्यायला देखील तयार आहे असं सांगून मनोज जरांगे यांच्या हातामध्ये दिलेल्या GR हा फक्त आंदोलकांना मुंबईवरून बाहेर काढण्यासाठी नव्हता तर तो कायद्याचा टिकेल अशाच पद्धतीचा होता असा मेसेजही राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. देवेंद्र फडणवीसांनी आंदोलनाचे सगळे अधिकार किंवा या आंदोलनासंदर्भात जे काही उपसमितीला निर्णय द्यायचे ते सर्व अधिकार उपसमितीला दिले आहेत. पण हैदराबाद गॅजेट संदर्भात बोलताना देवेंद्र फडणवीसांनी हे सगळे क्लिअर केलेलं आहे की हैदराबाद गॅजेट फक्त असं की मराठवाड्यात ज्यांच्या कुणबीच्या नोंदीच नव्हत्या त्यांच्या नोंदी हैदराबाद गॅजेटमध्ये आहेत आणि हैदराबाद गॅजेटरनुसार त्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडतील आणि त्यांना OBC मधून कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार. यामध्ये OBCच्या अधिकारांमध्ये काही हस्तक्षेप होणार नाही आणि त्यांच्या आरक्षणाला धक्काही लागणार नाही. जे यांचं आहे ते दिलं जाणार आणि त्यामुळे फक्त हैदराबाद गॅजेटरची मदत घेतली जाते, जे की शासन मान्य आहे. मराठवाडा हा निजामशाहीच म्हणजे जिथे निजामांचं राज्य होतं तिथे ते मोडलं गेलं असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जय महाराष्ट्र.